अनेक ठिकाणी जे आहे ना फार मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे, नुकसान झालं आहे. आम्ही जे आहे त्या सगळ्यांना म्हणजे येवल्यातसुद्धा, नाशिकमध्ये सुद्धा खूप ठिकाणी झालं, त्याचे जे आपण पंचनामे करून जे आहे रेकॉर्ड वगैरे तयार केलेलं आहे. पण मी आता मगाशीच सांगितलं, खर्चाची ओढाताण असल्यावर थोडंसं ज्या इकडे तिकडे ज्या सरकावं लागतं आणि आज ना उद्या जे आहे या सगळ्यांच्या जे आहेत देणं जे आहे ते सरकार देणारच.
सर, आपण म्हटलं होता की नाशिकची जी जिल्हा बँक आहे ती अडचण येते, निवडणूक व्हायला नको. मात्र यावर आता अ, माणिकराव कोकाटे देखील म्हणताय का कुठेतरी छगन भुजबळ यांचा गैरसमज झाला आहे, आपण जे काल विधान केलं होतं त्या संदर्भात.
ठीक आहे, माझा नेहमीच गैरसमज होतो. त्यांचा समज चांगला आहे ना, होऊ द्या. त्यांना म्हणा की अगोदर ही बँक कोणी बुडवली काय त्याची आपल्याला तर माहिती असेल तर सांगा ना, कशा रीतीने बुडवली गेली ती. एक नंबरची बँक होती महाराष्ट्रातली आणि देशातली दोन नंबरची. मी काय तिथे नव्हतो संचालक, त्यामुळे त्यांनी आता सांगावं, माझा गैरसमज आहे दूर करावा ना त्यांनी. काय आहे, एक स्वाभाविक आहे ना, अचानक आपल्या आपल्याला मिळणाऱ्या तुमच्याही सुद्धा घरामध्ये जे काही इन्कम येत असेल आणि अचानक एक मोठा खर्च निघाला तर इतर खर्चांवर मग थोडासा ताण येतो. तसं राज्याचं सुद्धा तिजोरीचं असंच आहे. पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर वर्षातून काढायचे आहेत बाजूला तर मग इतर या काही गोष्टींना ताण सहन करावाच लागणार आहे.
साहेब, लाडक्या बहिणीमुळे खरंच अ, ताण पडतोय असं आपल्यालाही वाटतं?
शंभर टक्के ते काय कुणालाही वाटणार.
हं.
अहो, पंचेचाळीस हजार कोटी जर रोजच्या खर्चातून जर बाहेर काढले त्यांनी, एका शिल्लक पडलेले नव्हते सरकारकडे, हे रोजच्या खर्चाचे होते.
हं. हो.
ह्या सगळ्यांना डिपार्टमेंटला द्यायचे, त्यातूनच काढलं ना ते पैसे. त्याच्यामुळे थोडंसं इतर डिपार्टमेंटना जोपर्यंत हे नीट घडी बसत नाही तोपर्यंत थोडंसं सहन करावं लागणार. आता त्यांनी जे आहे काहीतरी वाईन शॉप्स वगैरे देण्याचं काही मी वाचलं निर्णय झालेला आहे. वेगवेगळ्या माध्यमातून जे आहे इन्कम कसं वाढेल आणि पूर्ववत कशी परिस्थिती निर्माण होईल त्याचा प्रयत्न करतायत ते.
प्रकरण घडलंय त्या ठिकाणी बाराशे रुपयासाठी एका शेतमजुराचं अपहरण केलं आणि जो मध्यस्थी करणारा होत्या ते सेवानिवृत्त पोलीस अधिकारी होते, त्यांना जंगलात नेऊन अ, अ, त्यांना अमानुष अशी मारहाण देखील करण्यात आली आहे.
कोणाला?
अ, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी होते, त्यांनी मध्यस्थी केली होती या संदर्भामध्ये.
त्याला त्याला मारलं पोलीस अधिकाऱ्याला मारलं म्हणजे जिवंत आहेत ना?
हो. हो, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी. हा, म्हणजे त्यांना अमानुष मारहाण केली, त्यांचे उपचार सुरू आहेत.
मारहाण केलेली आहे.
मग ठीक आहे ना. आता स्वतः तुम्ही पोलीस अधिकारी आहे, मी तर काय वाचली नाही ती न्यूज. मग ते स्वतः पोलीस अधिकारी होते तर त्यांना माहिती आहे कायद्यानं काय काय करायला पाहिजे, ते त्याप्रमाणे म्हणजे पावलं उचलतील ते.
हो.
रोहित पवारांविरोधात ईडीकडून पुरवणी आरोपपत्र दाखल झालंय.
शुभम मोबाईल मोबाईलमध्ये शुभम मोबाईलमध्ये.
महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणात हे पुरवणी आरोपपत्र दाखल झालंय, तर अ, अ, बारामती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय साहेब.
आता असं आहे ना, हे हा नुसता आरोप आहे.
काय आता त्याला काय उत्तर देतात ते पाहावं लागेल ना. आरोप कोणी कोणावर करतो, तसं ईडी पण करते आहे, पण त्याला काय उत्तर आहे ते आता ते देतील आणि त्याच्यानंतर मग पाहू काय काय होतं आहे.
साहेब.